हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. असं होतं नवीन दिवसात छानसे नवीन सुरुवात झाली आहे. चला तर आज मी सकाळी सकाळी मला खूप जास्त कामाची धावपळ होती आणि ब्रेकफास्टमध्ये आज मी काहीच बनवलं नाही. तर माझ्याकडे होतं टरबूज, खरबूज, सॉरी खरबूज. तर म्हटलं चला हेच कट करून घ्या, कारण की सकाळी चाय, ब्रेड आणि दूध, बिस्किट रुचे वगैरे आमचे खाऊन झाले आहे. त्यामुळे म्हटलं चला हेच आपण आज कट करू आणि याचा छान असा हेल्दी ब्रेकफास्ट करू. तर मी ब्रेकफास्ट केले आणि हे तर आज ब्रेकफास्टला येणार नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं चला कधी आपल्याकडे खरबूज आहे त्यामुळे मी ते कट करून घेतलं आहे आणि मस्त आम्ही हे ब्रेकफास्ट वगैरे केला, कारण की आज मला बनवायचं वाळवंटाचं पदार्थ, त्याच्यामुळे माझी जी धावपळ होती ती पटपट कामं आवरण्यात होती. त्यामुळे मी ब्रेकफास्टला आज काहीच बनवलं नाही आहे. तर कलिंगड जे आहे ना मी ते कट करून घेते, फला तिला देते, नंतर मग मी ब्रेकफास्ट वगैरे करून घेते आणि मग पटकन लागते घरकामाला. तर आज बनवायचे तुम्हाला चिप्स आणि मी कोणतीच प्रोसिजर आधी केली नाही, तर जे काही मला करायचं असेल ते सर्व मला आताच करायचं आहे. आणि मी रूला किंवा मी स्वतः आम्ही तिघेही असंच कट करतो. ज्या घरामध्ये मुलं असतील तर नेहमी तुम्ही असेच कट करून घ्या, कलिंगड असो या खरबूज असो काही पण, कारण की मग ते बेडवर सांडवतील किंवा सोफावर वगैरे नाही का पूर्ण गंध करतील. म्हणून मी होईल तितकं असंच कट करून देते. कोणतेही पपई वगैरे जे काही फ्रूट असे कट करायचे असेल तर मी तसेच करून देते. आणि सिम्पलच मग ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि लगेच झाली मी इथं भाजी बनवण्यासाठी. आज बनवते मी कोबी, त्यामुळे ती कट वगैरे करून मी आधीच ठेवली होती. सिम्पल रेसिपी आहे, वाटलं ब्लॉगमध्ये शेअर करा म्हणून शेअर करत आहे. आणि कारण की तुम्हाला माहिती आहे आज माझ्याकडे खूप जास्त धावपळ होती, मला चिप्स बनवायचे होते आणि माझ्या मदतीला कोणीच नव्हतं. चार किलोचे चिप्स होते आणि रुचा ट्युशनचा टाईमसुद्धा अकरा वाजता होता. तर म्हटलं स्वयंपाक आधी करून घेते, कारण की मला तिला अकरा वाजता ट्युशन असली तरी तिचं आवरून वगैरे दहा वाजेपर्यंत मला तिला रेडी करून ठेवावं लागते. पण जेवणालाच ती प्रचंड वेळ लागते, त्यामुळे जी धावपळ होती ना माझी ते खूप जास्त होती. तर सिम्पल इथं भाजी बनवून घेतली. तर पॅन गरम झाला तर जिरं मोहरी ॲड केली आहे, कांदा टाकले आणि मग टमॅटो आणि लाल तिखट जे काही सुके मसाले असते आपले आपण ते टाकायचे. तर लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला आणि थोडासा धनियापूड हे मसाले टाकले. थोडेसे छानपैकी परतले मसाल्यामध्ये की जे गोबी आहे ते घेतले आणि त्याच्यामध्ये सोडून दिली. छान तिला मग फिरवून वगैरे चम्मच ताट वगैरे झाकून वगैरे ठेवून तिला थोडा वेळ मस्त अशी गोबीला मी ना शिजायला साईडला ठेवली. एकीकडे राईस आणि चपात्या हे सगळं जे काम होतं स्वयंपाकाचं मी सगळं सकाळीच आवरलं. त्याचं कारण असं की मला चिप्स बनवायचे होते आणि ते लवकरसुद्धा बनवायचे होते, कारण की काल आणले हे संडेला, म्हणून मंडेला वातावरण पूर्ण टोटली चेंज झालं. ते सकाळी ते तर बरं की मी रात्रीचं काही प्रोसिजर करून ठेवली नाही, तर वातावरण पूर्ण चेंज झालं, त्याच्यामुळे मग तो दिवस माझा तसाच गेला. तर मग वेनसडेला म्हटलं चला आज तरी आपण बनवून घेऊ. त्यामुळे मी सायंकाळी कोणतंच प्रोसिजर केलं नाही, कारण की आता होते कसं सकाळी ऊन, दुपारी पाऊस आणि सायंकाळी पुन्हा ऊन, त्याच्यामुळे नको रे म्हटलं आपण बघू नंतर. मग सकाळी सगळे कामं स्वयंपाकच आवरला, बाकीचे कामं तसेच पडले होते आणि सगळं प्रोसिजर आहे ना ते मी सकाळीच करायला घेतली. तर गंजामध्ये पाणी आणि मीठ टाकून मी साईडला इथं बॉईल करायला ठेवली आणि बाकीची प्रोसिजर आहे ते करायला ठेवली, कारण की आज जी धावपळ होती माझी ते चिपच्या मागेच होते, त्याच्यामुळे जे बाकीचे इतर कामं म्हणा ना ते तसेच पडले होते. कारण की काहीतरी बनवतो म्हटलं ना तर सगळी जे लुकबुक आपली राहते ना तिथे कामावरतीच फोकस राहते की परफेक्ट जमलं पाहिजे आणि त्याच्यामुळे नाही का माझं सगळं तिकडंच होतं. आणि हे तर वर्किंगला गेले, त्याच्यामुळे त्यांचाच त्याच्यामध्ये कोणताच हेतू नव्हता किंवा कोणताही कामामध्ये मदत नव्हती. नाही तेव्हा जर हे असते तर परफेक्ट मला कामामध्ये भरपूर मदत करता, पण.
सगळं माझ्याकडे होते, त्याच्यामुळे माझी खूप जास्त घाई चालली होती. आणि रूला ट्युशन, कारण की रू आता गेले सेकंड स्टँडर्डला. तुम्हाला माहीत आहे आपण जेव्हा सातवी आठवीत गेलो तेव्हा आपल्याला जस्ट इंग्लिश तेव्हा आपल्याला स्टार्ट झालं. आता मुलांचं पहिल्या क्लासमध्ये असताना म्हणजे फर्स्ट स्टँडर्डला असतानाच नाही का इतकं भारी आहे ना. तर आपण जेव्हा सातवी आठवीत जे शिकलो ना ते आत्ता आहे त्यांना. तर त्याच्यामुळे म्हटलं ट्युशन लावलेली बरं, कारण की इतके दिवस झाले सुट्ट्या होत्या, पण मुलं कसं तर विसर पडत जाते मागच्या गोष्टी. आता आपणच बऱ्याचशा गोष्टी विसरतो, त्याच्यामुळे तो नको म्हणून म्हटलं ठीक आहे ट्युशन वगैरे लावली. हेच कारण आहे त्याचं सांगायचं ट्युशनचं. तर ठीक आहे, खूप जास्त मग त्याच्यामध्ये गॅप होणार नाही. आणि तिचा जो थोडा थोडा जो अभ्यास आहे ना मी तो डेली घेत असते, जसंच का टेबल आणि थोडंसं इंग्लिशचं आणि तिला मराठी वगैरे, तिची थोडीशी हँडरायटिंग खूप जास्त गंदी आहे तर थोडंसं ते सुधारण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी मग मी तिला देत असतो की ठीक आहे. आणि ट्युशनचासुद्धा अभ्यास राहते, म्हणजे ती कशी राहते की म्हणजे पूर्ण ती मग्न खेळण्यामध्ये राहत, काही ना काही आपलं जे अभ्यास हे करत राहते. या हेतून मग तिला ट्युशन वगैरे ती लावून घेतली आहे. तर चला पाण्याला उकडी झाली आणि आपले चिप्स जे आहे ना काढून घेतले आणि छान मग पाणी उकडी आली की मी त्याच्यामध्ये दोन तीन पानं धुतले आणि मग नाही का पाण्यामध्ये टाकले. तर चला त्याला आपण पाच मिनटं छानपैकी होऊ देऊ. आणि माझ्याकडे खूप मोठे असे भांडे नव्हते, त्याच्यामुळे मला डब्बा वगैरे दिसला. आणि छोटे छोटे भांडे होते त्याच्यामध्ये माझं चालू होतं काम करणं, कारण की मग होते तर खूप मोठे होते आणि ब बेडमध्ये ठेवलेले होते मेन म्हणजे. मग ते बेडमधून काढणं आणि ठेवणं आणि खूप मोठे होते, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे याच्यामध्ये आपलं काम होत आहे, तर तेच काम आता करायचा प्रयत्न चालू आहे. तर आलूचे तसेच आलू तीस रुपये किलो पस्तीस रुपये किलो असे होते, पण मी रविवारच्या मार्केटमधून घेतले आणि मला मी एकाच वेळी पाच किलो घेतले, त्याच्यामुळे मला नाही का कमी रेंजमध्ये मिळाले किंवा कमी प्राईसमध्ये मिळाले. मला वीस रुपये किलोने मिळाले, त्यामुळे मी पाच किलो घेतले, कारण की एक किलो तर आपल्याला आठवडाभरात लागतातच घरामध्ये, त्यामुळे मी ते काढून ठेवले आणि बाकीचे जे चार किलो आहेत ना त्याचे नाही का चिप्स बनवायला घेतले. आणि सगळी प्रोसिजर आहे ना मी एकटीनेच केली आणि बाकीचे कामं माझे तसेच पडले आहे. काहीतरी करतो म्हटलं ना तर सगळं लक्ष आपलं त्याच्याचकडे असते. आणि घरामध्ये एवढं पसारा झाला आहे ना, आता तुम्हाला काही ते ब्लॉगमध्ये दाखवून झालं नाही आहे, खूप पसारा पडला. आधी म्हटलं हे काम करून घेते, नंतर मग ते बघू. आणि मग एक वेळा काढून झालं, कारण की एवढं सर्व एकाच वेळा तर बसणार नव्हते, मग त्याच्यामुळे थोडंसं मीठ ॲड केलं आणि पाणी तर आपलं छान तापलंच होतं, त्यामुळे ते जे मी तीन चार पाण्याने वॉश केले आहे पुन्हा जे हे चिप्स होते ना राहिलेले हे पुन्हा मग त्या गंजामध्ये टाकून दिलं. तर यांना पाच सहा मिनटं म्हटलं छानपैकी होऊ देणार. आणि तेवढ्यामध्येच मग हे पण आले, तर मग ठीक आहे, मग म्हटलं चला हे मी वर वाढवून घेते आणि तोपर्यंत हे किचनकडे थोडंसं लक्ष देतील, कारण की त्याला थोडा वेळ मधून मधून ढवडावं लागते. ऊन बघायला प्रचंड ऊन होती आज आणि सर्वात वर म्हणजे थर्ड वर झालं म्हणजे काही कमी गोष्ट नाही आहे. आत्तापर्यंत सा सर्व छान झालं, पण सर्वात कठीण काम म्हणजे हे एकटीला एवढ्या उन्हामध्ये वाळू घालणं. ऊन म्हणायला प्रचंड, त्याच्यामुळे कसं बसं जे यांना वाळवून घातलं, छान असे वाळवून झाले आहेत. आणि सायंकाळच्या वेळी म्हटलं चला फ्राय करूया, एका दिवसात तर काय व्यवस्थित वाळले नाही आहेत, पण म्हटलं चला स्वयंपाक झाला होता आणि मी त्याचे फिंगर वगैरे थोडेसे फ्राय केले होते, मग पापडसुद्धा फ्राय केले. तर चला म्हटलं ह्यालाच कशाला, तर हे पण बघू कसे काय बनलेत. तर तर मग हे तळून घेतले. तेल खरंच प्रचंड तपलेलं होतं, त्याच्यामुळे ते नाही का खूप जास्त थोडेसे रेड झाले आहेत. पण टेस्टची गोष्ट करणार, टेस्ट म्हटलं खूप भारी होती. अशा प्रकारे नाही का चिप्स वगैरे जे बनवून झाले आहे आणि खूप छान बनले. आणि हे लास्ट इयरचे पापड वगैरे होते, सोबतच मी ते भाजून वगैरे घेतले.
सॉरी, मी फ्राय करून घेतले आणि चिप्ससुद्धा इथं फ्राय केले आहे. आणि साईडला आपली भाजी, जो इव्हनिंगचा आपला स्वयंपाक होता तो माझा झालाच होता लगभग. भाकरी वगैरे बनवून साईडला ठेवल्या होत्या. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता. तर चला, मी ब्लॉग आता शेवट इथंच करते. कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल, आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज करून घ्या. तर बाय बाय.